आंबेगाव पठार, तिथं गुन्हेगारी वाढलेली आहे, मग त्याच्यावर कसं करता येईल?
पण त्याआधी राजकारणामध्ये आपण कसे आलात मुळात?
महानगरपालिकेमध्ये गाव गेलं, त्याची लास्ट उपसरपंच मी होते.
यानंतर जर पाहिलं तर आता आपण स्वतः पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये उतरलं पाहिजे किंवा ही निवडणूक आपण स्वतः लढवली पाहिजे, याच्या मागची काय कारण आहे?
म्हणजे अजितदादा आणि पवार साहेब यांचा जेव्हा एकत्रित पक्ष होता तेव्हापासून आम्ही साहेबांसोबतच आहोत.
त्याचबरोबर तुम्ही एक उल्लेख केलात गुन्हेगारीचा.
हं.
गुन्हेगारी का वाढते?
माझी आई अ, नगरसेविका आहे, दहा वर्ष झाले.
प्रभाग क्रमांक अडतीस मध्ये अजूनही पाण्याचा मोठा प्रश्न दिसतो, लोकांच्या तक्रारी असतात. आपण याकडे कसं पाहता?
सगळ्यात महत्त्वाचं की नव्याने जी समाविष्ट झालेली गावं आहेत त्यांच्यासाठी काम करणं खूप गरजेचं आहे.
तुम्ही कॉम्प्युटर इन्स्टिट्यूट बरोबरतीच आपल्या प्रभागामध्ये डिजिटलरित्या कामं झाली पाहिजेत याच्यावरती काही काम केलंय?
सगळ्यात पहिली तिची गरज जर कुठली असेल, पहिली पैशाची, तर तिला पहिला आधार असतो बचत गटाचा.
त्याचबरोबर ती राजकारणात काम करत असताना काही व्यवसायामध्ये देखील काम करत आहे?
तर आंबेगावात एक लाख ऐंशी हजार लसीकरण त्यावेळेस आम्ही करून घेतलं. तर त्या म्हणल्या ॲटलिस्ट आम्हाला रोज पाणी द्या. त्या काळात आम्ही पन्नास हजार मास्क वाटले.
यानंतरचा एक सगळ्यात एक लास्टचा एक विषय असेल की आज जर आपण विचार केला तर तुम्ही पुणे महानगरपालिकेची पहिली निवडणूक लढवत आहे. लोकांना काय आश्वासन कराल, आश्वासन आश्वासित कराल आजच्या या चर्चेच्या माध्यमातून? नमस्कार, मी dipak dhakane. स्वागत आहे तुमचं hashtag vaiyaktik या चॅनलवरती. hashtag वैयक्तिकच्या माध्यमातून सध्याच्या स्थितीला आपण वेगवेगळ्या राजकीय लोकांना भेटतोय, लोकांशी चर्चा करतोय. त्याची कारणं देखील आपल्याला माहीत आहेत की सध्या महानगरपालिकेची निवडणूक येते, त्या अनुषंगानं इच्छुक असतील किंवा उभे राहिलेले जे काही उमेदवार आहेत त्यांच्याशी आपण चर्चा करतोय. त्यांनी याआधी केलेली कामं, चालू असलेली कामं आणि यानंतर जे काही प्रभागासाठी आपला विकास जो करणार आहेत किंवा जे काही कामं करणार आहेत, एकंदरीत त्यांचा प्रवास देखील आपण या चर्चेच्या माध्यमातून त्यांच्याकडनं जाणून घेतोय. आज देखील आपल्याबरोबरती चर्चा करण्यासाठी उपस्थित असलेल्या आंबेगावच्या उपसरपंच म्हणून ज्यांनी काम केलं, त्यानंतर त्यांच्याच घरामध्ये श्री दीपकजी बेलदरे यांनी देखील सरपंच म्हणून काम केलं. आज त्यांच्या पत्नी सौ राणी दीपकजी बेलदरे या आपल्याबरोबरती चर्चेसाठी आहेत. प्रश्न वेगवेगळे आहेत. राजकीय पार्श्वभूमी जर पाहिली तर त्यांची तशी आहे, पण कशा पद्धतीनं काम करतायत, काम केलंय आणि काम करणार आहेत, त्याचबरोबर ती प्रवास, या सगळ्या गोष्टी आणि प्रथमच निवडणूक लढवत आहेत पुणे महानगरपालिकेची, तर कसा असणार आहे प्रवास किंवा कसा असणार असणार आहे सगळं प्रचाराची किंवा यानंतरची कामं, हे सगळीच चर्चा आपण आजच्या या चर्चेच्या माध्यमातून त्यांच्याकडून जाणून घेऊ. मॅम, तुमचं मी hashtag वैयक्तिकवरती मनापासून स्वागत करतो.
नमस्ते.
सांगितल्याप्रमाणे आपण पुणे महानगरपालिकेची पहिली निवडणूक लढवत आहेत. बाकीची कामं किंवा अजून काही राजकीय प्रश्न हे आपण पुढे घेऊच. पण त्याआधी राजकारणामध्ये आपण कसे आलात मुळात?
दोन हजार सतराला मी पहिल्यांदा उपसरपंच पदा जेव्हा महा महानगरपालिकेमध्ये गाव गेलं, त्याची लास्ट उपसरपंच मी होते. ते माझं politics मधलं पदार्पण.
त्याआधी काही त्याआधी घरचं कोणी राजकारणामध्ये होते? माहेरचे असतील किंवा मला थोडंसं जर त्या तो अँगल कळाला तर आपण त्याच्यावरती अजून चांगल्या पद्धतीने किंवा दर्शकांना देखील माहीत होईल.
माहेरची पार्श्वभूमी politics च आहे. माझी आई नगरसेविका आहे. दहा वर्ष झाले कर्वेनगर वारजे परिसरामध्ये. आणि सासरी जेव्हा मी लग्न करून आले तेव्हा पण सासरे किंवा माझ्या घरातले कुटुंबातले पती हे पण सरपंच होते. हा एक वारसा आहे.
तुमच्या घरामध्येच उपसरपंच, सरपंच हे पदं राहिली आहेत किंवा आंबेगावच्या, तर आज जर पाहिलं तर कशा पद्धतीनं तुम्ही त्यावेळी विकास केला आहे किंवा त्यावेळच्या काही कामांबद्दल काही सांगाल का?
आता माझ्या मिस्टरांच्या काळातला म्हणजे माझ्या कुटुंबातल्या काळातला सरपंच पदाचा एक किस्सा सांगते. आमच्या गावामध्ये तेव्हा ओपन ड्रेनेज सिस्टीम होती, जी आम्ही स्वतः बघितलेली की उंबऱ्याच्या बाहेर पाहिलं तर ड्रेन ड्रेनेजचं पाणी कंटिन्यू व्हायचं. पहिली अंडरग्राऊंड जी ड्रेनेज व्यवस्था केली ती सरपंच काळामध्ये केली.
यानंतर जर पाहिलं तर आता आपण स्वतः पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये उतरलं पाहिजे किंवा ही निवडणूक आपण स्वतः लढवली पाहिजे, याच्या मागची काही कारण आहेत?
दोन हजार सतरामध्ये जेव्हा मी उपसरपंच होते त्यावेळेस आणि त्याच्यानंतर आता नव्याने महानगरपालिकेमध्ये आमचं गाव जाते, तर त्या अनुषंगाने मला असं वाटतं की आपण उतरलं पाहिजे. कारण आपलं गाव जर नव्याने महानगरपालिकेत जातंय तर त्या गावचा विकास असेल किंवा त्या गावातला एक उमेदवार आम्हाला हक्काचा हवा आहे की जेणेकरून आमच्या समस्या आम्हाला सोडवता आल्या पाहिजे.
हं, हं. संघटन कौशल्य कसं आहे? कारण पुरुषांचं थोडंसं भाषण किंवा रोज आपलं घरातून उठलं की बाकी बाहेर आपण जातो, तसं स्त्रीचं नसतं. तर आपल्याकडची काय कशा पद्धतीची कामं आहेत किंवा संघटन कौशल्य आपलं कसं आहे?
मी बचत गटाच्या माध्यमातून महिलांचं संघटन केलेलं आहे की जेणेकरून मला पहिलं समस्या मला त्या महिलेची सोडवायची. या हिशोबाने मी जो वीस बायकांचा बचत गट चालू केला होता, आज तो मोठ्या संख्येने कार्यरत आहे आणि त्याच्या माध्यमातून मला त्या कुटुंबाची, त्या महिलेची कशी समस्या सोडवता येईल अशा पद्धतीने मी माझ्या संघटन तयार केलेलं आहे.
त्यावेळी जेव्हा तुम्ही उपसरपंच म्हणून तुम्हाला संधी मिळाली, त्यावेळी गावकऱ्यांच्या काय अपेक्षा होत्या?
गावकऱ्यांच्या एकच अपेक्षा होत्या की गाव अ, कसं आपलं पहिल्यांदा पाणी किंवा ज्या स्थानिक समस्या आहेत, रस्ता, कारण आमचं गाव आहे खड्ड्यामध्ये, उतार आहे. त्या उतारामधनं सतत रस्त्यांवर पाणी वाहत असतं. तर पहिली आमच्या गावची सम म्हणजे त्यांची अपेक्षा आहे की ते पाणी बंद झालं पाहिजे. रस्त्यावरचं पाणी. मग ते पाणी कसं बंद होईल? त्यांना सगळ्यांना जे नळ कनेक्शन दिलं होतं, ते दारात दिलं होतं.
बरोबर.
मग ते कसं आतमध्ये घेता येईल किंवा त्याला कसा टॅब मारता येईल किंवा पाणी कसं सुरक्षित देता येईल, या हिशोबाने ती पहिली अपेक्षा आमच्या गावकऱ्यातल्या लोकांची होती.
प्रभाग क्रमांक अडोतीस मध्ये अजूनही पाण्याचा मोठा प्रश्न दिसतो, लोकांच्या तक्रारी असतात. आपण याकडे कसं पाहता किंवा याआधी देखील तुम्ही सत्तेवरती होता?
हं. सत्तेवर होते म्हणता येणार नाही, कारण गाव महापालिकेत जाऊन दोन हजार सतरा ते आजचा दिवस. त्यामुळं इतक्या दिवसात प्रशासनानेच आमचं गाव पाहिलेलं आहे. आणि अ, प्रभागात तर पाण्याची समस्या आता पुणे शहरात तर तुम्ही पाहतायच की सगळ्यात लोकसंख्या वाढत चाललेली आहे. या अनुषंगाने पाणी कमी पडतंय. आणि पाणी यावं अशी आम आमची पण अपेक्षा आहे. आणि मी आत्ता जिथं फिरतीये तिथं आहे सगळ्या महिलांची गरज की आम्हाला पाणी निदान आत्ता दिवसाडे तर निदान रोज तरी यावं.
याच्यामध्ये प्रश्न असा येतोय की जेव्हा तुम्ही सरपंच पदासाठी उभे राहिलात निवडणुकीसाठी, तिथून तुम्ही उपसरपंच झालात. एक एखाद्या पुरुषाचं राजकारण थोडंसं वेगळं चालतं, फार काही अडचणी येत नाहीत, आले तरी त्या त्या लेवलला सॉल्व्ह करतात. एक स्त्री म्हणून हे आले, जेव्हा आपण निवडणुकीच्या निवडणुकीला सामोरं जायचंय किंवा निवडणुकीला उभं राहायचंय, निवडणूक लढवायची आहे असं जेव्हा ठरवलं, तेव्हा त्यावेळी काही अडचणी होत्या?
नाही, मला वाटत नाही काही अडचणी येतील. पण अ, स- आजच्या जगात तुम्ही पाहताय की स्त्री कोणतीही गोष्ट किंवा कोणताही प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकते. तर तिच्या समोर जर कुठली गोष्ट आली तर ती नक्की सॉल्व्ह करू शकेल.
म्हणजे आता सध्या कुठली अडचणी नाही आहेत?
लेडीज आणि जेंट्सला जर तुम्ही कंपेअर कराल तर मला नाही वाटत कुठली अडचण येईल.
काय विजन असणार आहे? तुम्ही निवडणूक लढवताय, प्रभाग क्रमांक अडोतीस मध्ये वेगवेगळी काही गावं देखील समाविष्ट झालेली आहेत. सर्वात मोठा प्रभाग आहे माझ्या माहितीप्रमाणे तो. काय विजन असणार आहे?
अ, तुमचं म्हणणं बरोबर आहे की सगळ्यात मोठा प्रभाग आहे, भौगोलिकदृष्ट्या पण आहे आणि मतदारांच्या दृष्टीने पण खूप मोठा प्रभाग आमचा आहे. अपेक्षा किंवा विजन म्हणाल तर अ, सगळ्यात महत्त्वाचं की नव्याने जी समाविष्ट झालेली गावं आहेत त्यांच्यासाठी काम करणं खूप गरजेचं आहे.
काय कामं असणार आहेत? थोडंसं काही इन डीप जर तुम्ही सांगितलं तर थोडंसं त्याचा एक.
आता या गावांमधला जर स्टडी केला तर अजूनही त्यांचे स्थानिक प्रश्नच आहेत की पाणी, रस्ता, लाईट आणि ह्याच्यानंतर गुन्हेगारी असेल किंवा अ, येणाऱ्या पिढीसाठी मैदान असेल किंवा पुढं खेळाडू त्याच्यातून घडले पाहिजेत, असं नियोजन आहे.
तुम्ही गुन्हेगारीचा आता एक विषय मांडलात, तर गुन्हेगारी ही आंबेगाव जे गाव आहे, आंबेगाव पठार असेल, इकडे थोडासा अँगल वाढत चाललाय गुन्हेगारीचा, याची काय कारणं वाटतंय?
कारण अ, विचाराल तर आत्ता जी नवीन पिढी आहे, नवीन पिढीला अट्रॅक्शन असेल किंवा अ, त्या एरियामध्ये जो येणारा अ, कुणा कोणतीही मुलं वगैरे असतील, तर त्याच्यामुळं ती त्या क्षेत्राकडे वळत आहेत.
ही काय याचं काही आपण गुन्हेगारी ही थांबली पाहिजे, यासाठी काही उपाययोजना किंवा याच्यामागचे काही प्लॅन्स आहेत आपले?
थांबली पाहिजे, नक्कीच थांबली पाहिजे. अ, उपाययोजना म्हणाल तर पोलिसांचा निर्बंध आहेच. पण त्याच्यामध्ये आता पोलिसांनी आमच्या आंबेगावात पण चौकी होणं गरजेचं आहे. मला तरी असं वाटतं.
याच्यामध्ये जर पाहिलं तर अ, बऱ्यापैकी अ, तुम्ही आता सध्या तुतारी या पक्षाकडनं निवडणूक लढवताय प्रभाग क्रमांक अडोतीस मधून.
हं.
प्रश्न आहे की बऱ्यापैकी खूप सारी लोकं, आपण एक काल परवाची जर एक गोष्ट पाहिली तर खूप सारी तुतारीची लोकं भाजपमध्ये गेली.
मग याच्यावर काय?
नाही, आपण तुतारीमध्येच थांबलात किंवा आपण अ, सत्तेतल्या पक्षामध्ये गेला नाहीत, याच्यामागचे काही कारण आहेत का?
कारण अ, आत्ताचंच कारण नाहीये. पण जेव्हा कधी आम्ही पहिलं अ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणजे अजितदादा आणि पवार साहेब यांचा जेव्हा एकत्रित पक्ष होता, तेव्हापासून आम्ही साहेबांसोबतच आहोत. आणि जेव्हा या पक्षाचे दोन भाग झाले, तेव्हाही आम्ही साहेबांबरोबर राहण्याचा निर्णय घेतला आहे.
याच्यामागचे काही कारणं आहेत?
कारण असं सांगता येणार नाही, पण निष्ठेने साहेबांच्या मागे राहावं, हीच एक प्रामाणिक इच्छा होती.
तुम्ही जे काही अ, मगाशी सांगितलं की बचत गट चालू केलेत वीस महिलांपासून तर खूप साऱ्या लोकांपर्यंत, तर याच्या माध्यमातून तुम्ही महिलांचं संघटन सुरुवातीला कसं जमवलं?
अ, सरपंच असताना माझ्या कुटुंबातील सदस्य म्हणजे माझे मिस्टर असताना एक बचत गटाची स्थापना केली होती. म्हणजे वीस बचत गट, वीस महिलांचा जो बचत गट चालू केला होता, तर तेव्हापासून जी सुरुवात केली, तेव्हा मग आम्ही संघटन चालू केलं.
कशा प्रकारे कामं चालतात?
बचत गटामध्ये सगळ्यात पहिलं तर बचत गट म्हणजे बचत, महिलेनी दोन रुपये म्हणजे दहा शंभर रुपयाची बचत करायची आणि तिथून सुरुवात होते. त्या बचतीतून सगळ्यात पहिली तिची गरज जर कुठली असेल पहिली पैशाची, तर तिला पहिला आधार असतो बचत गटाचा. कारण बँकेपर्यंत जायचं म्हणलं तर तिच्याकडं भरपूर डॉक्युमेंट असेल किंवा त्याला फेस न करता तिची पहिली गरज कशी भागेल, तर पहिली गरज आम्ही पूर्ण करायचा प्रयत्न करतो.
त्याचबरोबर ती राजकारणात किंवा आता इलेक्शन जसं-जसं जवळ यायला लागलं, खूप साऱ्या लोकांनी काही सामाजिक उपक्रम राबवले, तुम्ही देखील काही राबवले असतील. ते कुठले होते?
सामाजिक उपक्रमामध्ये मी तर पहिल्यापासून महिला बचत गटाच्या माध्यमातून सामाजिक उपक्रम कसे राबवता येतील, हाच प्रयत्न केला. म्हणजे साधातल्या साधा विचार जरी करायचा म्हटला, तरी हळदी-कुंकूच्या निमित्ताने भांडी देणं किंवा प्लास्टिकच्या वस्तू देणं किंवा इतर वस्तू देणं, ह्याला मी कधीच प्रेफरन्स दिला नाही. मग आम्ही प्रेफरन्स महिलांनी कशाला दिला, तर एका वेळेस वृक्षारोपण करायचं म्हणून वृक्षभेट. एका वेळेस प्लास्टिकला हद्दपार करायचं म्हणून कापडी पिशव्या. अ, कचऱ्याचं सॅग्रिगेशन करायचं म्हणून स्क्रॅप ट्रॉली. एखाद्या वस्तूचा रियूज किंवा वर्षानुवर्ष व्हावा म्हणून अशी वस्तू.
बरं.
अशा गोष्टींना आम्ही महत्त्व देत आलो.
त्याचबरोबर ती राजकारणात काम करत असताना काही व्यवसायामध्ये देखील काम करत आहे?
अ, व्यवसाय म्हणता येणार नाही, सेवा व्यवसाय म्हणता येईल.
कशाप्रकारे?
कारण मी अ, कॉम्प्युटर इन्स्टिट्यूट म्हणजे गव्हर्नमेंट कॉम्प्युटर इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून व्यवसायात आहे.
हं, हं. तुम्ही अ, कॉम्प्युटर इन्स्टिट्यूटबरोबरतीच आपल्या प्रभागामध्ये डिजिटलरित्या कामं झाली पाहिजेत याच्यावरती काही काम केलंय?
अ, डिजिटलायझेशन तर झालं पाहिजेच. म्हणजे अ, कॉम्प्युटर क्षेत्रामध्ये मुलं अ, त्यांचे नोकरी वगैरे लागली पाहिजे किंवा ते पुढे गेले पाहिजेत, असं वाटतंच.
त्याचबरोबर ती बऱ्यापैकी खूप सारी लोकं कामं केल्याचा कोविडमधला दाखला देतात. कोविडमध्ये आम्ही हे केलं, ते केलं किंवा अहवालामध्ये देखील खूप साऱ्या राजकीय लोकांचे येत आहेत. तुमच्या देखील अहवालामध्ये कोविडचा प्रश्न आला. तर कोविडबद्दलचं काय सांगाल?
सगळ्यात महत्त्वाची गरज होती लोकांना मास्कची. तर आम्ही वैयक्तिक मास्क म्हणजे महिलांना तर त्या काळात तुम्ही पाहिलं असेल, की रोजगार पूर्ण बंद झाला होता. मग आम्ही आमच्या परिसरातल्या महिलांना वैयक्तिक मास्क शिवायला दिलं. त्याच्यातून त्यांचं आर्थिक कसं चालेल हा एक घेतला आणि ते मास्क त्या लोकांपर्यंत कसं पोहोचेल, हाऊस टू हाऊस याची एक सुविधा केली. त्या काळात आम्ही पन्नास हजार मास्क वाटले. House to house. आणि दुसरा विषय आवर्जून सांगावासा वाटतो, की लसीकरण. लसीकरण त्या काळात खूप गरजेचं होतं. दा आंबेगावच्या उपकेंद्रामध्ये लसीकरण चालू व्हावं अशी आमची इच्छा होती आणि ते तातडीने चालू व्हावं यासाठी आम्ही दादांचा पुरवठा घेतला आणि दुसऱ्या दिवशी लसीकरण चालू केलं. मग पूर्ण शहराभरातून, कारण तुम्ही त्यावेळेस माहिती असेल, की जिथं लसीकरण चालू होतं तिथं माणूस जायचा.
बरोबर.
मग तो कोणत्याही भागातला असो. तर आंबेगावात एक लाख ऐंशी हजार लसीकरण त्यावेळेस आम्ही करून घेतलं.
कोविडमध्ये अ, जर एक पाहिलं तर ती महामारी मोठी होती.
हो.
ही तुम्ही जी काही कामं केली आहेत त्याच्यानंतर बऱ्यापैकी लोकांना रोजगार नव्हता.
किंवा त्यानंतर लोकांचे अ, खायचे वांदे होतील, मी तर म्हणेल खायचे विषय झाले होते. तर यावेळी आपली काही भूमिका होती आपल्या नागरिकांसाठी?
हां, आम्ही त्या काळामध्ये धान्य वाटप केलं, की जेणेकरून त्या व्यक्तीला स्वतःचा किराणा ॲट लीस्ट आपल्याला हे माहिती नव्हतं, की किती दिवस चालणार आहे ही गोष्ट.
हं.
पण आपण किती देऊ शकतो, तर ॲट लीस्ट महिन्याभराचं का होईना देऊ शकतो का? ह्याच्यासाठी आम्ही प्रयत्न केले.
प्रभागातील महिला, ज्येष्ठ नागरिक असतील किंवा तरुण असतील यांच्याविषयीचे काही आराखडा आहे या लोकांविषयी?
ज्येष्ठ नागरिकांना अ, विरंगुळा केंद्र असावं, त्यांना हे याची एक तरतूद असावी असं आम्हाला नेहमी वाटतं.
तरुण असतील किंवा महिला असतील.
महिलांसाठी पण. महिलांना अ, रोजगार हवा आहे किंवा सुरक्षितता हवी आहे. याच्यासाठी पण तरतूद आहे.
पुण्यासारख्या शहरामध्ये तुम्ही नेतृत्व करताना तुम्हाला कोणत्या बदलाची आवश्यकता आहे?
पुण्यासारख्या ठिकाणी सध्या तर अ, ट्रॅफिकची समस्या आत्ता खूप मोठी. कारण पुणे आणि पुण्याच्या आजूबाजूचा परिसर याच्यामध्ये खूप ट्रॅफिक होते. तर त्याच्यावर काम करणं गरजेचं आहे.
कशा प्र कशाप्रकारे काम करणार आपण?
काम अ, म्हणाल तर अ, एकतर अ, पार्किंग सुविधा. जे अजिबात नियोजन नाही आहे. ते जर आपण केलं आणि अ, सिग्नल असेल किंवा ट्रॅफिक पोलीस असेल, हा जागजागी किती हवा याचं नियोजन हवंच.
त्याचबरोबर जर एक विचार केला तर तरुणांनी राजकारणाकडे कसं पाहावं? कारण सध्या राजकारण जर पाहिलं किंवा राजकीय पक्ष जर पाहिले तर खूप वेगळ्या विचारांनी काम करत आहेत. आपलं काय मत आहे यावरती?
तरुणांनी उलट पुढे यायला हवं. असं मला तरी वाटतं.
कशा कशाप्रकारे?
आता politics मध्ये येण्यासाठी आपल्याला जो काही सोर्स असेल, त्या पद्धतीने त्यांनी यायला तर हवंच. मग कोणाची अ, फॅमिली बॅकग्राऊंड असेल किंवा अ, सामाजिक उपक्रमातून.
त्यानंतर एक प्रश्न असा येतो की लोकांचा बऱ्यापैकी राजकीय नेत्यांवरती, राजकीय लोकांवरती विश्वास नाहीये. तो विश्वास अ, टिकवण्यासाठी म्हणून काय केलं पाहिजे राजकीय लोकांनी किंवा तुम्ही स्वतः तसं काय कराल?
आता हे
कारण तुम्ही आत्ता सरपंच, उपसरपंच ही पदं तुमच्या घरामध्ये किंवा तुम्ही देखील त्या पदावरती होता. आता थोडंसं तुम्ही नगरसेवक या पदाकडे जाताय.
नागरिकांचा विश्वास कमावणं हे पहिलं कर्तव्य असलं पाहिजे, प्रत्येक व्यक्तीचं. आणि तो टिकवलाच पाहिजे आणि तो टिकवण्यासाठीचं पहिलं साधन म्हणजे तो नागरिकच आहे. कारण तुम्ही त्याची कुठली गरज, कुठला अ, काम किती आत्मीयतेने सोडवता.
तर तुम्ही त्याचा विश्वास कमवू शकता.
आपला जर एक प्रभागाचा विचार केला तर नव्याने समाविष्ट झालेली काही गावं आहेत, त्याचबरोबर ती सर्वात मोठा प्रभाग म्हणून आपण याच्याकडे पाहता, तर यासाठी विकासाचं एक व्हिजन काय असणार आहे, काय सांगाल याबद्दल?
नक्कीच आमचा प्रभाग खूप मोठा आहे आणि प्रभागामध्ये अ, नव्याने समाविष्ट झालेली गावं आणि काही महापालिकेचा भाग असं दोन्ही एकत्रित कॉम्बिनेशन असलेला आमचा प्रभाग आहे.
बरोबर.
आता विजनचं म्हणायला गेला तर सुरुवात केली बालाजीनगरपासून जर आपण सुरुवात केली तर बालाजीनगरमध्ये जेव्हा मी फिरले तेव्हा पाण्याचा प्रश्न महिलांनी सांगितला की आमच्याकडं किंवा रेग्युलर पाणी, आम्हाला पाणी पुरवठा होईल इतकं पाणी आम्हाला येत नाही, तर ते पाण्याचा प्रश्न सोडवा. वरती कात्रज भागात गेलो तर त्यांना दिवसाआड पाणी येते, तर त्या म्हणल्या ॲटलिस्ट आम्हाला रोज पाणी द्या. इथं ट्रॅफिकची समस्या खूप आहे, अतिक्रमण जास्त आहे, त्याच्यावर काम करा, त्याच्यावर काम करा. त्याच्यानंतर वरती आपण गुजरवाडी, निंबाळकरवाडी, भिलारवाडी इथं अजूनही रस्त्यांचा प्रॉब्लेम आहे, कारण हेवी वाहतूक तिथे होते.
हं.
मग त्याच्यावर कसं काम करता येईल तो एक विचार आहे. त्यांना अजूनही महानगरपालिकेचं सुरळीत पाणी पुरवठा नाही, मग तिथं पाण्याची व्यवस्था कशी देता येईल. त्याच्यानंतर इकडं जांभूळवाडी, कोळवाडीला आलात तर कोळवाडीला पण पाण्याचाच प्रश्न आहे. त्याच्यानंतर तिथं अतिक्रमण म्हणजे अ, जागा ॲक्वायर केल्यात स्थानिक लोकांच्या, तो एक प्रश्न आहे. त्याच्यानंतर आंबेगावमध्ये, आंबेगाव पण नव्याने समाविष्ट झालेलंच गाव आहे, तिथेही अ, प्रचंड उतारे, नव्याने अ, ट्रॅफिकची समस्या आहे. मग त्याच्या अ, आणि ह्या सगळ्या भागांमध्ये रिंग रोड असेल, कोळेवाडीतनं रिंग रोड गेलेला आहे, पण त्याची अजून काही प्रोव्हिजन नाही आहे. त्यानंतर डी पी रस्ते आहेत, मग त्या डी पी रस्त्यावर काम करून कसा अ, ट्रॅफिकचा प्रश्न सोडवता येईल हे एक आहे. तलाव आहेत आमच्या भागामध्ये, त्याचं सुशोभीकरण करून तिथं कसं अ, करता येईल ते एक आहे नियोजनात. त्यानंतर जांभूळवाडीमध्ये स्मशानभूमी नाही आहे आजच्या मितीला, त्याच्यावर कसं काम करता येईल हे एक डोक्यात आहे. आंबेगाव खुर्दसारखा एरिया आहे, तिथेही आज आम्ही महिलांकडे गेलो डोंगराळ भागामध्ये, तर त्यांनी अजूनही तिथं लाईट रस्त्याने जातानाची लाईट नाही आहे, त्यामुळं महिलांना असुरक्षित वाटते, त्याच्यावर कसं काम करता येईल. दत्तनगरसारख्या भागामध्ये प्रचंड ट्रॅफिक होतं आहे सध्या, राजमाता भुयारी मार्गाच्या तिथं, आणि तो सगळ्या आतमध्ये जाण्याचा मेन पॉईंट आहे, मग त्याला कसं विभागता येईल याच्यावर काम केलं पाहिजे. आंबेगाव पठार, तिथं गुन्हेगारी वाढलेली आहे, मग त्याच्यावर कसं करता येईल.
ते एक आहे. मग हे सगळं नियोजन डोक्यात आहे. पण जेव्हा आपण आपल्याला कुठेतरी पदाची जोड असेल, तर आपल्यावर आपल्याला तिथं आपली समस्या मांडता येते आणि त्याचं सोल्युशन घेता येतं.
हं. बरं. आता तुम्ही याच्यामध्ये खूप साऱ्या समस्या सांगितल्या, त्याच्यावर तुम्ही काम करायला सांगितलंय, पण ते कशा पद्धतीने काम कराल हे सांगितलं नाहीये. महत्त्वाचे मी तीन पॉइंट सांगेल, की तुम्ही आता जो काही पाण्याचा प्रश्न मांडलात, त्याच्यावरती कशा पद्धतीने तुम्ही काम करणार आहेत?
पाण्याचा प्रश्न आपल्याला जागजागी टाक्या केल्या पाहिजेत मोठमोठ्या. आणि त्या त्या भागात तिथं तिथंच त्यांची गरज भागली गेली पाहिजे.
त्यानंतरचा एक विषय होतो की ट्रॅफिकचा.
हां.
ट्रॅफिक तुम्ही सांगितल्याप्रमाणे खूप मोठं ट्रॅफिक दत्तनगर किंवा कात्रज भागामध्ये आहे. कात्रज आता हायवेचं ट्रॅफिक बऱ्यापैकी कमी झालंय, कारण थोडंसं तिथे नियोजन केलंय त्या पद्धतीने म्हणून.
हं.
तरीही बाकीच्या ठिकाणी जर का आपण विचार केला, तुमचा तो प्रभाग क्रमांक अडतीस होता, त्याच्यामध्ये भरपूर प्रमाण आहे. तर यावरती कसं नियोजन असणार आहे किंवा कसं नियोजन करणार आहात?
आता अ, लोकसंख्या वाढलेली आहे आणि लोकसंख्या वाढली म्हणजे प्रत्येक फॅमिली वाईज गाड्या पण वाढलेल्या आहेत. पण रस्ते आणि रस्ते वाइंडिंग झालं पाहिजे आणि प्रॉपर चौकात ट्रॅफिकचं नियोजन असलं पाहिजे.
तलावाचं सुशोभीकरण झालं पाहिजे. तुमच्या तुम्हाला देखील माहीत असेल की तुमच्या प्रभागामध्ये चार तलाव येत आहेत.
हं.
याचं कसं प्लॅनिंग आहे किंवा त्याचं काही प्लॅनिंग केलंय का सुशोभीकरण करण्याचं सुशोभीकरण करण्याचं?
हां, सुशोभीकरण करून घेणार ना.
कशा पद्धतीने असणार आहे किंवा थोडं?
आता त्या भागातले अधिकारी वर्ग असेल किंवा त्याच्याशी संबंधित लोकं असतील, त्यांची टीम आम्ही तिथं बोलवू. त्या पद्धतीने तिथं अजून काय चांगलं करता येईल? तिथं महिलांसाठी वेगळं काय करता येईल? ज्येष्ठांसाठी वेगळं काय करता येईल? लहान मुलांसाठी वेगळं काय करता येईल? याचं नियोजन आपल्याला तिथं करायचं आहे.
त्याचबरोबर तुम्ही एक उल्लेख केलात गुन्हेगारीचा.
हं.
गुन्हेगारी का वाढते?
गुन्हेगारी वाढायला अ, सगळ्यात महत्त्वाचं कारण एक तर शिक्षण कमी, व्यसन, त्याच्यानंतर तिथं अ, बाहेरून आलेला क्राउड. ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, तर ह्याच्यावर कुठेतरी अंकुश पाहिजे. आणि त्याच्यावर काम केलं पाहिजे.
यानंतरचा एक सगळ्यात एक लास्टचा एक विषय असेल की आज जर आपण विचार केला तर तुम्ही पुणे महानगरपालिकेची पहिली निवडणूक लढवत आहे. लोकांना काय आश्वासन कराल, आश्वासन आश्वासित कराल आजच्या या चर्चेच्या माध्यमातून?
अ, लोकांनी मला जर संधी दिली, तर मी लोकांना एकच सांगेल, की व्हिजननी काम कसं करायचं आपल्याला प्रभागामध्ये. आपल्याला आपल्या प्रभागातल्या अडचणी प्रभागातच कशा सोडवता येतील. गरजा ज्या आपल्या आहेत, कुठल्याही असो म्हणजे लाईट, अ, पाणी किंवा रस्ता ह्याच्या व्यतिरिक्तच्या ज्या गरजा आहेत नागरिकांच्या, त्यासुद्धा आपल्याला दुसरीकडे जाऊन न सोडवता आपल्याच इथं कशा पूर्ण होतील, याच्यासाठी आपल्याला काम करायचं आहे.
हं. एक प्रश्न असा आहे की तुमच्या प्रभागामध्ये खूप सारे लोकं याआधी देखील नगरसेवक राहिली आहेत. नगरसेवकाची अ, निवडणूक त्यांनी लढवली आहे. काही य- अ, अपयशी ठरली आहेत, काही यशस्वी ठरली आहेत. खूप सारे बेलदरे देखील आहेत.
तर आपलं यावेळेस थोडंसं कशा पद्धतीनं दृष्टी दृष्टिकोन असणार आहे निवडणूक लढता लढवताना?
अ, आता आडनावावर जाणार नाही मी, कारण
नाही, नाही. हां, मी फक्त एक म्हटलं की जे काही लोक आहेत ती बाकी निवडणूक लढवली आहेत. काही अपयशी ठरले आहेत, काही यशस्वी ठरले आहेत, ते राजकारणामध्ये काम करत आहेत. तुमची पहिली वेळेस आहे म्हणून हा प्रश्न.
हां. आता आमची पहिली वेळ येण्यामागचं कारण पण आहे, की तुम्ही आत्ता जर बघितलात तर हा प्रभाग खरंच मोठा आहे. पहिला महानगरपालिकेचा एरिया आणि आता नवीन समाविष्ट झालेली गाव.
हं.
अशा अनुषंगाने अ, त्या त्या भागातला उमेदवार पुढे येणं गरजेचं आहे.
तुम्ही देखील आजच्या या चर्चेला उपस्थित झाला, चर्चा केली. खरं तर तुम्ही पहिली वेळ होती podcast देण्याची पण आणि पहिली महानगरपालिकेची आहे. तुम्हाला त्यासाठी आमच्याकडनं शुभेच्छा. तुम्ही देखील आलात त्याबद्दल मी hashtag vaiyaktik या चॅनलकडनं मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
आपण जर पाहिलं असेल तर आपल्याबरोबरती असणाऱ्या सौ राणीजी बेलदरे होत्या. यांनी वेगवेगळे विषय घेऊन आपल्या प्रभागामधल्या असलेल्या समस्या त्या कशा पद्धतीनं सोडवल्या पाहिजेत आणि समस्या काय आहेत किंवा त्याचं निवारण कशा पद्धतीनं मी करेल ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या. एखादी स्त्री घर चालवत असताना तिला कशा पद्धतीनं आपलं घर चालवलं पाहिजे किंवा ते नियोजन कसं असलं पाहिजे, त्याच प्रकारे आपला प्रभाग, आपलं गाव किंवा आपला एरिया तो त्या पद्धतीनंच नियोजन नियोजित करून ते त्याचा विकास करणार किंवा केला पाहिजे या हिशोबाने ही चर्चा होती. त्याचबरोबर ती त्यांनी याआधी उपसरपंच म्हणून काम केलं आहे किंवा या देखील त्यांचा राजकीय वारसा जरी असला तरी त्या स्वतः म्हणून एक या निवडणुकीला सामोरं जात आहेत. आपण इथपर्यंत ही podcast पाहिली त्याबद्दल मी तुमचे देखील धन्यवाद देईल आणि आम्हाला देखील काही गोष्टी आमच्या चुकत असतील त्या कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा आणि ही podcast, ही चर्चा कशी वाटली हे देखील आम्हाला सांगा. धन्यवाद.